Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
करवाढ रद्द करण्याची मागणीसाठी उमरखेडकरांच्या नगरपालिकेवर धडक मोर्चा, पुरोगामी युवा ब्रिगेडचा पुढाकार. नवीन मालमत्ता कर आकारणी रद्द करून जुनीच कर आकारणी पद्धत सुरू ठेवा या प्रमुख मागणीसाठी उमरखेडकरांनी पुरोगामी युवा ब्रिगेडच्या पुढाकारातून नगरपालिकेवर दिनांक 27 जून रोजीच्या दुपारी अंदाजे 12 वाजताच्या सुमारास धडक देत निवेदन दिले आहे. नगरपालिका उमरखेडने चालू वर्षात नुकतीच मोठ्या प्रमाणात करवाढ आकारणी सुरू केली असून सदर कर आकारणी संबंधित अनेक नागरिकांच्या अनेक तक्रारी आहेत. अनेक नागरिकांचा यावर रोष आहे. आरोग्य, शिक्षण आदी विषयांवर देखील मोठ्या प्रमाणात करवाढ केली आहे. या अन्यायकारक कर आकारणी रद्द व्हावी यासाठी उमरखेडकरांनी मोठ्या प्रमाणात गर्दी करत उमरखेड नगरपालिकेवर धडक दिली व मुख्याधिकारी यांना निवेदन सादर केले. यावेळी अनेक सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, प्रतिष्ठित नागरिक, व्यापारी, युवा, महिला आणि शेतकरी उपस्थित होते. सदर मोर्चा यशस्वी व्हावा यासाठी पुरोगामी जिल्हाध्यक्ष शिवशंकर सुरोशे, भागवत सूर्यवंशी, जाकीर राज, सिद्धार्थ मुनेश्वर, अनिल हरणे, गजानन गायकवाड, नवनाथ जाधव, हरिसिंग जाधव, आकाश लोमटे, योगानंद जाधव, राजेश वाडे, अंबादास गव्हाडे, मनोज धुडवज, नागराज दिवेकर, मुख्तार शाह, दत्ता दिवेकर, ताहेर शाह, महेश अनछत्रे, परवीन बारापत्रे, सिराज खान, संदीप मवाडे, अजय शेळके, माजिद पठाण, पुरोगामी युवा ब्रिगेडच्या सर्व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. या मोर्चामध्ये खालील संघटनेचा सहभाग होता. यामध्ये प्रहार, भीम टायगर सेना, रिपब्लिकन पक्ष, राष्ट्रवादी अजित पवार, राष्ट्रवादी युवक आघाडी शरद पवार, शिवसेना ठाकरे गट, बळीराजा पक्ष, शेतकरी कष्टकरी संघ आदींनी पाठिंबा दिला होता.
उमरखेड नागरिकांना विश्वासात न घेता जी अमानवीय आणि संतापजनक अशी मालमत्ता कर वाढ केली आहे, त्या करवाढी विरोधात उमरखेडच्या नागरिकांमध्ये फार प्रचंड मोठ्या प्रमाणात असा असंतोष निर्माण झाला आहे. लोकांचा राग म्हणून आम्ही या ठिकाणी मोर्चा काढलेला आहे. आम्ही प्रशासनाला विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर हा वाढ, जे मालमत्ता कर वाढ झालेली आहे, ही रद्द करून जे जुनीच कर वाढ आहे, जी जुनीच जे कर आहे, तीच आकारणी आपण करावी, अशी विनंती या ठिकाणी मोर्चाच्या माध्यमातून आम्ही नगरपालिकेला करत आहोत.
रद्द करा, रद्द करा, रद्द करा. नगरपालिका प्रशासनाचं करायचं काय?
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.